डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन पूर्वतयारीचा आढावा. बुधवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस, मुंबई दादर येथील चैत्यभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन निमित्त अनेक आंबेडकरी अनुयायी लाखोंच्या संख्येने बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. यानिमित्त महापरिनिर्वाण दिनाची पूर्वतयारीचा आढावा घेतला आहे आमचे मुंबईचे प्रतिनिधी उमेश मोहिते यांनी.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण निमित्ताने भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आणि समता सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था, येणाऱ्या अनुयायांची जी संपूर्ण व्यवस्था आहे ती पूर्णपणे झालेली आहे. विशेष करून सर्व आंबेडकर अनुयायांना मी आवाहन करेन की आपण व्ही I P न बनता बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी बनून रांगेमध्ये येऊन अभिवादन करावं, अशी सर्व अनुयायांना मी हात जोडून विनंती करेन चैत्यभूमीचा व्यवस्थापक या नात्याने. दुसरी गोष्ट, जे व्ही I P येत आहेत त्या व्ही I पीना देखील विनंती करेन की आपल्याबरोबर येणारा जो काही जथा आहे तो कमी करून आपण मोजक्याच लोकांनी व्ही I P बरोबर यावं, अशी सर्व व्ही I P आणि त्यांच्यावर येणाऱ्या लोकांना आवाहन करेन. विशेष करून भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आदरणीय भीमराव साहेबजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, याने समता सैनिक दलाच्या समता सैनिक दिलेल्या आदेशानुसार संपूर्ण या ठिकाणी आम्ही व्यवस्था केलेली आहे. कोणतीही येणाऱ्या अनुयायांना कोणतीही अडचण होणार नाही याच्यासाठी समता दलाचे अकरा हजार सैनिक आणि तीन हजार पाचशे व्यवस्थापक आणि स्वयंसेवक या व्यवस्थेमध्ये तैनात करण्यात आलेले आहे.